बरोबर उठ, बरोबर उठ, आरामशीर आरामशीर. थांब, मी ते खुर्ची आणतो इकडे, त्या खुर्चीवर बसवतो तुले. अं, शांता वहिनी, ते सगळं सामान भरा थैलीत बरोबर. सुट्टी झाली आपल्याला आता. डॉक्टरसोबत बोलतो मी आणि ते औषध गोळ्या कशा घ्यायच्या काय घ्यायच्या ते विचारून घेतो बरोबर.
हा, हो हो सगळं भरलं मी सामान सगळं भरलं. अन जरा बरोबर विचारता बापा हां डॉक्टरले काय खा लागते काय नाही आणि ते प्लॅस्टर काढायला कधी यायला लागते सगळं पद्धतशीर विचारून घ्या. मग एक विचारताना एक सोडून देता असं नका करू.
आ, हा, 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 आ, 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 पिंकीचे बाबा बिल किती काढलं बाबा? किती बिल काढलं बाबा डॉक्टरनं? काढलं वाटतं वीस पंचवीस हजार.
काही नको बोलत जो. वीस पंचवीस हजार कशाला लागतील तुले? काय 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 ऑपरेशन झालं का त्या पायाचं? लॅक्टर लागलं काही बोलत राहते, फालतू टेन्शन नको घेत जो बरं तू. वहिनी काय जाईल हा, मी डॉक्टरशी बोलून येतोच.
बापा थांबा ना मुरली, त्या खुर्चीवर बसून द्या मला तिले, दोघं मिळून बसू आपण. अन मग डॉक्टर संग बोलायला जा तुम्ही. एकटी माझ्या उचललं जाणार नाही ना बापा, ते ते धक्का लागेन अजून पायाला तर अजून लढीन मग ते माहिती आहे उचक लागलं की मग बसते लढत.
अं, हो हो थांबा मग मी आणतो ते. इकडे पकडा बरं वहिनी.
अं, मुरली जा ना मग तुम्ही अं, डॉक्टरशी बोलून घ्या ना मग ते औषध पाण्याचं कसं काय तर.
जाऊ द्या वहिनी, आता जाता जाताच बोलतो मी तुम्हाला. गाडीत बसून देतो पहिले, मी बोलतो त्या डॉक्टरशी मग.
हे बाबा पिंकीचे बाबा आता काही औषधं घेऊ नका बरं, जास्त औषध आलंय बाबा, माझ्या घेतला नाही जाऊ राहिला ना, फालतू पैसा खर्च होऊन राहिला ना.
अहो बबिता औषध गोळ्या घेशील तर लवकर चांगली होशील बिचारी. कशीच राहतं या खुर्चीवर बसेल कोण करीन ती? हा हे नका घेऊन ते नका घेऊ, चाल मग कड्यानं. पाहिजो पाहिजो बबिता, पायाला धक्का लागेन पाहिजो. दुखूनच राहिला का अजून बी?
नाही हो बाई आता नाही दुखून राहिलं.
मला माहीतच नाही मुरली तुम्हाला गाडी चालवता येते म्हणून. आणि गाडी कोणाची आणली तुम्ही? मग आपलीच काहून नाही आणली बबण्याची? हां हा बबने घेऊन गेलता काय कॉलेजात?
अरे वहिनी तुम्हाला माहित नाही मला गाडी चालवता येते म्हणून. अरे गाडी ते आपल्या याची आहे ना, आपल्या धनुभाऊची. हां धनुभाऊची गाडी आहे, चांगली आहे की नाही? हा चालवता येते मला, जमते मला सगळं. जास्त दूर नाही जात मी, पण मला गावातल्या गावात जमते वहिनी. जास्त मला कसं ट्रॅफिक नाही पाहिजे बा जास्त, मग आपला जीव घबरावते.
असं काय धनुभाऊची आहे नाही? हा असं काय, तेच तर म्हटलं बापा कोणाची आहे गाडी.
पण माय म्हणणं पिंकीच्या बाबाला भल्ला बाई हे आहे बाई खरं खर्चाचं निरा समजूच नाही माणसाला काही. काही गरज गाडी आणायची आता आता एवढा अं, दवाखान्याचा खर्च लागला, आता लगे औषध गोळ्या आणि गाडीत पेट्रोल, चांगलं एसटीन गेलो असतो की गरज नव्हती ना गाडी आणायची. एवढं कोणतं माझ्या ऑपरेशन झालं होतं मला टाके लागले होते काय माय येऊन राहील तर काही गरजच नव्हती ना, एसटीत जाऊ शकली असती ना आम्ही.
आता काय होऊन राहिलं हो? हजार पाचशेनं काय एवढं होऊन राहिलं? तू भली कटकट करत राहतं. चाल चुपचाप आता. ते एसटीतली धक्के खात खात आणि तू एवढी लंगडी, तुला कसं काय आम्ही उचलावं? ते शब्दावरून उचलं लागते आम्हाला. ते एसटी थांबते, धक्के लागतात, हे होते ते होते. बरं आपलं प्रायव्हेट वाहन.
नाही बरंच झालं मुरली गाडी आणलं आणली. कसं बबिता बबिताले काय नाही हो बाई बबिता, आपलं प्रायव्हेट वाहन असले की बाई बरोबर आपण आरामशीर चालवतो. ते एसटीत काही खरं आहे का हो? तेव्हा तर नको पायात जाऊ बिचारे, तब्येतले जप तब्येतले.
आता पिंकीनं घरी काय माहीत काय केलं आणि काय नाही, माही बाई शाळेत गेली की नाही गेली तर काही समजून नाही राहिलं. इकडे जाऊ चार पाच दिवस झाले तर काहीच माहीत नाही. शाळेत जाते की नाही ते? हा पिंकीचे बाबा, शाळेत जाते की नाही पिंकी?
हा मग नाही तर काय, आता काय घरी राहते का मग? नाही नाही, आता पेपर आहे तिची दिवाळी दिवाळीची आता काय म्हणते बा ते फर्स्ट टर्म का काय म्हणते बा ती ती पेपर आहे तिची आता.
हो ना, आता दिवाळीच्या पहिले परीक्षा राहतेच ना लेकरायची. हो चला बरं लवकर लवकर बापा, जराशी जोरानं घ्या ना गाडी. किती आरामशीर आरामशीर घेऊन राहिले हो, काय घाबरून राहिले काय?
अरे अरे वहिनी, मला काय सवय आहे का बा, सवय आहे का मला? हा चालून पाहिजे तुम्ही कधी कधी.
आबाजी फोन लावायचा असताना आईले किती टाइम लागते तर हे आपल्या इले गेट नाही बसवलं की नाही तर सगळे डुकरं कुत्रे येतात आणि सगळे माझ्या रांगोळी मोडून टाकतील. आबाजी, माझ्या सगळ्या मेहनतवर पाणी फिरवू देईन ते. फोन लावा ना बाबाले.
हा हो ना पिंकूबाई, लावला होता फोन, लावला होता त्या बाबाले. बस बस आता पोचतात ते. मग कशी फाट्यावर हा म्हणे, आता येतातच बाई. आता फाटक ते दूर आहे आपल्या घरापासून, हा दहा मिनिटाचा रस्ता नाही आहे, येतातच. आपण बाहेरच उभा आहो आता. अं, इंदुबाई, ते आपला स्वयंपाक गिपाक करून ठेवला ना बा, बबीताले वरण केलं ना?
काय माझ्या बाबाला किती काळजी आहे सुनीची, स्वयंपाक केला का म्हणतात. हो ना बापा केला ना स्वयंपाक केला, तुमच्या सुनीले वरण नाही केलं, साजरा तूप खाऊ घालून सुनील तुमच्या आता. तुम्ही चिंता नका करू. हाव ना मी आता तर राहतो महिनाभर काळजी घेतो आता आम्ही दोघे आता भाच्या मिळून. आहे की नाही हो पिंकू?
हो आत्या, आईले नाही का कामच नाही करतायत आता. आता मी मायले एकही काम नाही करू देत तशी बी, कारण मायच्यानं माझी आई पडली ना, मी मुद्दामून नाही पाडलं, पण मला काय माहित की पडीन आणि तिचा पाय मुडीन. आता मी मायले काहीच काम नाही करू देत आता आली घरी की.
हो बाई, ती आईला काहीच काम नाही करू देऊ आपण, येऊ दे ती आईले घरी.
अरे आले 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 बाई पिंकू आले, ती आई बाबा आले.
आई आई तिथंच थांब थांब, आता तुझी आरती करते, तिथंच थांब. बापा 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 बापा, पिंकी काय वय हे, काय वय पिंकी हे, हे रांगोळ्या फुलं काय पिंकी काय साठी हो एवढं हे? हा काय येडे कामं करतात ही पिंकी. पाय शांताबाई काय केलं हिनं.
अहो करू दे ना बबिता, करू दे, काय होते केलं तर करू दे. या इंदुबाई करा मग ओवाळायले, ओवाळताना बबिता रे.
हा हो हो शांता वहिनी, थांबा तिथंच थांबा, मी कुटकान पाणी तिच्या अंगावून ओवाळतो, थांबा जरा. का हो बाई बबिता, चांगलं लागते ना बाई आता तुले? हां का दुखूनच राहिला पाय अजून बी?
आता दुखीन तर खरीच नाही बाई इंदुबाई, दुखीन तर खरीच. काय हो मा इंदुबाई, तुम्हाला त्रास झाला बाई मायाच्यानं. अं, घरी पा बरं आता तुम्हाला याला माझ्या इकडे घरी बरोबर मग अं, आहे ना सगळं. हां, त्या दोन जुन्या चांगल्या आहेत म्हणा तुमच्या, सगळं सांभाळून घेतात त्या. पण तेच ना मग आता ते त्रास होऊन राहिला सगळ्याले माझ्यानं.
हे बाई बाई बबिता, अशी परक्यासारखी काही बोलू नको. अशी बोलशील मी आताच चालली जाईन. काही बोलतो तू? आम्ही कोणी आहे ते म्हणून आम्ही येतो तुझ्या कामात पडतो, पण तू काही बोलून राहिली जशी काही मी लोक आहे. नाही नाही, तसं नाही म्हणायचं तिले इंदुबाई, तसं नाही म्हणायचं. ती तशीच आहे तिचा स्वभाव, तशीच कुणकुण कुणकुण करत राहते ती. काही नाही ना वा, अं, काय होते वा, ननद आहे म्हणून येतात. हां, मोठी ननद आहे ना, मग काय आपलेच कामात पडत असतात बबिता, मग का दुसऱ्या कामात पडत असतात काय? काही बोलत राहते. घ्या बाई तुम्ही करा बरं आरती, चला मग घरात घेतो इले. नमस्कार मैत्रिणींनो आणि मित्रांनो, ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आणि सबस्क्राईब तुम्ही अजिबात करून नाही राहिले काय? सबस्क्राईब चॅनलला करा. तुम्ही सबस्क्राईब नाही करसान तर मग मी व्हिडिओ कशी काय बनवील? हां, व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईबच नाही करत. आणि लाईक पण करून देत जा, म्हणजे तेवढंच मला समजते तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही आवडत. आणि कमेंट्स करून पण सांगत जा. तुम्ही कमेंट्स केली म्हणजे माझ्यापर्यंत तुमच्या भावना पोहोचतात. म्हणून लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा.